नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वलवाडी इंदिरानगर येथील आदिवासी समाजातर्फे घटस्थापनेच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आली काठी मिरवणूक. आदिवासी समाजाचे कुलदैवत खंडेराव महाराज असून नवरात्र उत्सवानिमित्ताने धुळे शहरातील वलवाडी इंदिरानगर येथे आज आदिवासी समाजाच्या वतीने काठी मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान कुलदैवत खंडेराव महाराज यांची घटस्थापनेपासून ते आजपर्यंत विविध विधिवत पूजा अर्चा करीत दहा दिवस विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. गेल्या अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवत हा उत्सव वलवाडी इंदिरानगर येथे आज मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला असून स्टेडियमजवळील इंदिरानगर येथून आदिवासी समाजातर्फे काठी मिरवणूक काढून वलवाडी येथे असलेल्या म्हसोबाच्या मंदिरात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. दरम्यान घटस्थापनेपासून ते आजपर्यंत साजरा झालेल्या या धार्मिक कार्यक्रमासाठी सेवेकरी आनंद मालचे, खंडू मोरे, भगवान मालचे, विशाल बोरसे, अभिषेक बोरसे आदींनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतला असून आजच्या या मिरवणुकीत समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
निमित्ता दरवर्षीप्रमाणे खंडेरायांचा हा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे करत असतो आणि दहा दिवसाची घटस्थापना असते. इंदिरानगर या एरियामध्ये कार्यक्रम दहा दिवस असतो. नवव्या दिवशी काठीची मिरवणूक घेऊन वल गोंदूर रोड वलवाडी गावापर्यंत म्हसोबाचं स्थान आहे, तिथं तिथं काठीची शांतता होती. सर्व गल्लीतले बाया माणसं आमचे सर्व समाज बांधव मिळून सर आम्ही हा कार्यक्रम मोठा उत्सवाने साजरा करतो दरवर्षी. हां, गेल्या अनेक वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही साजरा करत आलेलो आहे आणि हे कार्यक्रम आमचे नेहमी चालणार आहे, जसं आहे तसं हां ते चालू राहणार आहे कार्यक्रम.
पासून चालू आहे.
परंपरा जतपर्यंत देवाचे देण दिलेले तत्पर्यंत.
वर्ल्ड पार्जूनचा कार्यक्रम आहे आमचा खंडेराव महाराजांचा. आम्ही नऊ दिवसाच्या घटस्थापनाचा कार्यक्रम साजरा करतो. हा दरवर्षाप्रमाणे यावर्षी जर घटस्थापनाचा कार्यक्रम साजरा केला होता, तिथं आमचा काठीचा त्याचा कार्यक्रम मिरवणूक वगैरे सगळे आम्ही भाऊबंदकी मिळून सगळे साजरा करतो. वर्ल्ड पार्जूपासून आमचा कार्यक्रम चालू आहे. इंदिरानगरपासून तर वलवडी शिवारपर्यंत व गोंदूर रोड या मार्गाने आम्ही सगळ्या लोकांचा भावांचा काही सहकार्य मिळाला, त्या हिशोबानं आम्ही सगळं कार्यक्रम सहकार्य करत नेला आणि आपलं म्हसोबा महाराजाच्या मंदिराजवळ विसर्जन करून तिथून काठीचा मिरवणुकीचा कार्यक्रम शांततेने आम्ही घरापर्यंत आणला आहे.